डॉ. जे. जे. मगदूम इंजिनिअरिंगच्या 32 विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड. जयसिंगपूर येथील डॉ. जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या कॉम्प्युटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी व ETC विभागातील एकूण 32 विद्यार्थ्यांची क्यू स्पायडर कनेक्ट या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरीसाठी निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. गोपाळ मुलगुंड यांनी दिली. क्यू स्पायडर ही एक ई-लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये काम करणारी कंपनी असून त्यामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांना 3 लाखांहून अधिक पॅकेज देऊ केले आहे. अनुराग कुरणे, महावीर मगदूम, तनुश्री शिंदे, प्रणव शिखरखाने, ऋषिकेश घोडके, आकांक्षा गायकवाड, सानिका मोहिते, दीपाली झेटे, शर्वरी कुलकर्णी, प्रथमेश गोडसे, वृषाली माळी, वैष्णवी चव्हाण, रणजित पाटील, निकिता धोंड, श्रावणी पट्टणशेट्टी, आर्यन पाटील, तेजस रंगत, वैभव चव्हाण, ओमकार तिबिले, दक्षा निकम, रोहन सावंत, प्रथमेश राऊत, प्रज्ञा वासुदेव, सलोनी देसाई, सानिका पाटील, श्रेयस देशमाने, भारत कुंडेकर, साक्षी कोळेकर, अंतरी इंदलकर, अभिषेक मगदूम, सुयोग मोहिते, अथर्व दिवटे या विद्यार्थ्यांचे नोकरीसाठी निवड झाली आहे. चालू शैक्षणिक वर्षामध्ये 150हून अधिक विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी देण्यामध्ये महाविद्यालय यशस्वी झाले आहे. संस्थेस मिळालेला ऑटोनॉमस स्वायत्त दर्जा व NEP 2020 अंतर्गत शिवाजी विद्यापीठ संलग्नित अभ्यासक्रमाचा फायदा भविष्यात विद्यार्थ्यांना होईल, अशी माहिती ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक सौरभ खानावळे यांनी दिली. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum, executive director doctor Sunil Admute यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, ट्रेनिंग प्लेसमेंट कोऑर्डिनेटर यांचे सहकार्य लाभले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.